हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? काल मी माझ्या एका लाईव्हमध्ये तुम्हाला ही इलेक्ट्रॉनिक मशीनबद्दल सांगितलं होतं. लाईव्हमध्ये व्यवस्थित व्हिडिओ क्लिअर दिसत नव्हता, म्हणून मी तुम्हाला परत हा व्हिडिओ दाखवते आहे. तर ही आहे पहा इलेक्ट्रॉनिक टी मेकर आणि कॉफी. ह्याच्यामध्ये आपण पाणी बॉईलसुद्धा करू शकतो इन्स्टंटमध्ये. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण हा यूज करू शकतो आणि हा आपण कुठेही कॅरीसुद्धा करू शकतो, जेणेकरून जिथे पाहिजे तिथे आपण चहा बनवून पिऊ शकतो. चला दाखवते मी तुम्हाला. आता मी ह्यामध्ये हा एक पेला पाणी टाकते. तर मला जास्त चहा नको आहे म्हणून मी हा एवढाच बनवणार आहे आणि जेवढा चहा पाहिजे तेवढाच बनवायचा, वाया कशाला घालवायचा. आणि मग त्यामध्ये त्या मापाने आपण साखर आणि चहा पावडर घालूया. साखर आणि ही आहे चहा पावडर. मी जेव्हा कुठेही बाहेर जाते तेव्हा मी हा कॅरी करते माझ्याबरोबर आणि त्यासोबत ही चहा पावडर आणि साखर. एक पेल्याच्या मापाने आपण याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकणार आहोत. गोड जास्त हवी असेल तर थोडी आणखीन चिमूटभर आणखीन थोडीशी टाकू, जेणेकरून तो खूप छान लागेल. चहा पावडर 1 चमचा टाकूया, भरपूर आहे. एक चमच्यापेक्षा थोडासा कमीच टाकला तरी काय हरकत नाही आहे.
हे पूर्ण मी आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हा स्विच आपल्याला लावायचा आहे, तर मी इथे लावते. स्विच ऑन केला. आता ह्याच्यावरती हे झाकणसुद्धा आहे, हे झाकणसुद्धा आपण लावू शकतो. नाही लावलं तरी काही हरकत नाही आहे. हा झाला बंद आणि स्विच ऑन केला आहे आणि ह्याला इथे बटन आहे ऑन ऑफचं, तर मी ह्याला आता करते ऑन. ऑन केल्यानंतर लाईट इथे आपल्याला ऑन होणार आणि आता हळूहळू आवाज यायला सुरुवात होईल. आपला चहा खूप कमी आहे त्यामुळे तो लगेच होणार आहे. आवाज सुरू झालाय. जास्त वरती येऊ नये म्हणून त्याला मी पहिला इथून ऑफ करते आणि इथून वरून सुद्धा ऑफ करते. आता हा ह्याचं लीड मी काढून पाहते. सावकाश काढायचं कारण की हा पूर्ण भाग जो आहे तो गरम असतो, त्याला टच करायचं नाही आहे. हा हे झाकण काढलं आणि आता अजून चहा आपला कडलेला नाही आहे. मग मी त्याला परत ऑन करते आणि आता झाकण लावत नाही आहे कारण की तो आपल्याला पाहता येईल कसा उकळतोय तो. ऑन केला, आवाज येतोय. ह्या भागाला टच करायचं नाही आहे, हा खूप गरम झालेला असतो. हा एवढ्या पोर्शनमध्ये आपण त्याला टच करू शकतो. आणि हँडल चहा कडतोय बघा, आपला उकळायला लागलाय. कमी आहे त्यामुळे तो जर वरती येत असेल तर त्याला ऑफ करायचं, थोडा वेळ तसंच राहू द्यायचं, त्याला शांत होऊ द्यायचं आणि त्याला शांत झाल्यानंतर परत एकदा एक उकळी परत एकदा द्यायची.
कसा मस्त उकळतो आणि चहाचा सुगंधसुद्धा यायला लागला आहे. ह्यामध्ये आपल्याला आणखीन चहाचा सुगंधासाठी आणखीन जे जे पाहिजे ते टाकू शकतो. मला आता साधाच चहा हवा होता म्हणून मी तो नुकतंच तुम्हाला दाखवण्यासाठी आणि मला पिण्यासाठी मला बनवायचा होता, म्हणून तो मी तुम्हाला साधा सिंपल चहा बनवून दाखवते. ह्यामध्ये दूधही टाकू शकतो, दूध पावडर टाकू शकतो. मला दुधाचा चहा आवडत नाही जास्त, त्यामुळे मी ब्लॅक टी जास्त पिते. तर हा माझा झाला आहे इन्स्टंट झटकेपट चहा. सुगंध मस्त आलेला आहे. आणि आता बंद करा स्विच मी बंद केलेला आहे. आणि आता दाखवते मी तुम्हाला चहा माझा कपामध्ये ओतून. ओके, हा झाला चहा. हा पाहू शकता माझा चहा बनलेला आहे. आता मी त्याला सर्व करते. खूप युजफुल वस्तू आहे ही, कुठेही कॅरी आपण करू शकतो प्रवासामध्ये. इलेक्ट्रॉनिक आहे त्यामुळे आपल्याला स्विच तर कुठेही उपलब्ध होऊ शकतो. फक्त चहा पावडर आणि साखर आणि जर आणखीन काही त्यामध्ये जर टाकायचं असेल सुगंध येण्यासाठी तर ते कॅरी करायचं. जर नकोच असेल तर दूध पावडर कॅरी करायची त्याबरोबर आणि प्रवासाला निघायचं. बाहेरच्या चहाचं टेन्शन नाही, मस्त घरचा बनवलेला चहा आपण कुठेही पिऊ शकतो. मला तर जास्त बाहेरचा चहा आवडत नाही, त्यामुळे मी हे नेहमी कॅरी करते माझ्याबरोबर. आता मी दाखवते कपामध्ये सर्व करून. चहाचं गाळणं ह्याला लागत नाही, एवढी गरज नाही आहे ह्याला. इथे हे जे लीड जे आहे त्या लीडला एक बारीक जाळीसुद्धा आहे.
आणि त्या जाळीतून आपण चहा गाळून घेऊ शकतो. पण माझ्याकडे चहाची गाळणी आहे, हे प्लास्टिकचं आहे, त्यामुळे मी प्लास्टिकमधून जास्त गरम पदार्थ अवॉइड करते घेण्यापासून. आणि हा आता मी चहा याच्यामध्ये ओतून घेते. माझा हा ब्लॅक टी मला जरा जास्त गोड लागतो. ब्लॅक टी थोडासा गोड असला की खूप छान लागतो तो. त्यामध्ये थोडासा आल्याचा सुगंध असेल तर तो आणखीन छान लागतो. आता माझ्याकडे आलं नाही आहे अवेलेबल, कारण की प्रवासामध्ये आपण एवढं कॅरी नाही करू शकत. तर तात्पुरता आपण हा असा चहा पिऊ शकतो. कसा आवडला हा माझा इन्स्टंट चहा आणि हा माझा टी मेकर आहे बॉस कंपनीचा. ही छोटी साईज आहे, ह्याच्यामध्ये मोठी साईजसुद्धा मिळते. मोठी साईज ऑलमोस्ट ऑफिसेसमध्ये यूज केलेले जातात. त्याची जर गरज असेल, जास्त माणसं असतील तर मोठी साईज घ्यायलासुद्धा काही हरकत नाही आहे. थोडा कॅरी करावा लागतो तो. हा आपल्या तात्पुरत्या बॅगेमध्ये हा चांगला मावतो, म्हणून हा मी हा छोट्या साईजचा कॅरी करते. तर हा माझा टी मेकर आणि कॉफीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये छान बनवू शकतो. चांगला उकळून येईल, सगळे पदार्थ ह्याच्यामध्ये टाकायचे, दूध पावडर किंवा दूध मिक्स करायचं, त्यामध्ये कॉफी टाकायची, साखर टाकायची आणि झाकण न लावताच तो उकळवायचा, कारण की तो जो वरती आला तो बाहेर जाईल, म्हणून तो पाहतच त्याला उकळवायचं आणि लगेच आपण त्याला बंदही करू शकतो. हा माझा एक्सपिरियन्स आहे, जो मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करत आहे आणि तुम्हाला असं वाटलं की तो शेअर करावा. तुम्हालाही कधी ना कधी कोणाला ना कोणाला गरज लागेलच ह्या इन्स्टंट टी मेकरची, तर त्यासाठी ही छोटीशी माहिती मी तुम्हाला देते. आणि माझ्यासाठी तर हा खूप उपयोगी, खूप उपयोगी वस्तू आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा का मी ऑनलाईन वगैरे मागवलेला नाही आहे, हा स्टोअरमध्ये आपल्याला मिळतो. कुठल्याही इलेक्ट्रॉनिकच्या स्टोअरमध्ये, इलेक्ट्रॉनिक नाही सॉरी, कुठल्याही आपल्याला भांड्यांच्या वस्तू जिथे मिळतात तिथे हा अवेलेबल होतो. हा माझा 1-2 वर्ष मी ह्याला वापरते, खूप चांगला टिकला आहे माझा हा.
आणि हा माझा चहा जो आता मी पिणार आहे, मस्त सुगंध घेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कळवा. कमेंट बॉक्समध्ये खूप छान छान कमेंट्स पाठवा. जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मला विचारा इलेक्ट्रॉनिक मशीनबद्दल, तर मी तुम्हाला सांगेन. आणि चला तर मग आता माझा चहा थंड व्हायच्या आधी तो मी पिते. चला या चहा प्यायला माझ्याबरोबर. अजून थोडासा उरला आहे, तो नंतर प्यावासा वाटला तर पियेन. माझा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.